स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता उद्या आहे आपल्याला, आता गुरुवार जो आहे तो शेवटचा गुरुवार आहे. बऱ्याचशा ताईंनी मागच्याच गुरुवारी उद्यापन करून घेतलेलं आहे. तर असं काही नाही की तुम्ही असं काही मानून घेऊ नका की अरे मी मागच्या गुरुवारी उद्यापन करून घेतलं, मग आता एक गुरुवार राहिलेला होता तर मग मी आता काय करायचं, आणि माझ्याकडनं मग एक गुरुवार राहिला तर मग हा गुरुवार पण त्यामध्ये इन्क्लूड करायचा होता, पण मी तर उद्यापन करून घेतलं, किंवा ज्यांनी नाही केलं त्यांनी काय करायचं, या सगळ्याबद्दल आपण आज बघणार आहोत. बघा, आता तुम्ही करा, बऱ्याच जणांनी उद्यापन करून घेतलं तर काही हरकत नाही, काही नाही, तुम्ही तुमचे रेग्युलर जे तुमचे गुरुवार असतील ते तुम्ही करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये तुमचे जे रेग्युलर समजा स्वामींचे असतील किंवा दुसरे कुठले गुरुवार असतील तुम्ही ते कंटिन्यू करू शकता, काही हरकत नाही जर का तुम्ही ते केले नाही. बऱ्याचशा जणांचा भ्रम मला काढायचा आहे. हा भ्रम मला काय काढायचा आहे की खूप जणांनी अरे बापरे अमावस्येला गुरुवार आलाय म्हणून तो गुरुवार धरायचा नाही, असं कुठे लिहिलंय हो? कुठे आहे का असं लिहिलेलं की कोणत्याही व्रताचं व्रताचं जे व्रत आहे तो अमावस्येला आला की तो करायचा नाही, असं असं नसतं. आता तो अमावस्या म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा दिवस, मग तो मार्गशीर्ष महिन्याचा आहे की नाही, मग तो मार्गशीर्ष महिना म्हणजे ह्या महिन्या ह्या महिन्यातले पाच गुरुवार होते आणि तोच पाचवा गुरुवार म्हणजे शेवटचा गुरुवार आणि अमावस्येचा गुरुवार. आता अमावस्येला आपण काय करतो, लक्ष्मीची पूजा करतो की नाही, आणि मग मार्गशीर्षचा लक्ष्मीची पूजा करायची नाही असं कसं शक्य आहे? अमावस्येला आपण लक्ष्मी मातेसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी बऱ्याचशा गोष्टी, उपाय, सेवा आपण ह्या अमावस्येला करतो. का करतो की आपल्याला धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, घरात धन संपत्ता, सुख समृद्धी मिळावी म्हणून आपण करतो. मग त्याचबरोबर मग अमावस्येला मार्गशीर्ष गुरुवाराची लक्ष्मी पूजा का नाही करायची, तर नक्कीच करू शकता. साधे सिंपल पद्धतीने आपण जे काही करतो पूजा दर गुरुवारी तशीच आपल्याला करायची आहे. आणि तुमची पोथी वाचन वगैरे केली की तुम्हाला आता उद्यापन कसं करायचं, सवाष्णी जेव घालायची का, तर बघा अमावस्येच्या दिवशी जर का कोणी सवाष्ण जेवायला यायला तयार असेल तर तुम्ही बोलवू शकता. कोणी जण कोणी एक बोलवतात, कोणी पाच बोलवतात, कोणी सात बोलवतात, कोणी दोन बोलवतात, असं कोण ज्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर आहे. बरं, जेवायला तुम्ही बोलवणार असेल तर मग कसं काय करायचं, काय करायचं, तर तुम्हाला जेवाय तुमच्या इथे पद्धत नाही आहे जेवायला बोलवायची, उद्यापन कसं करायचं, तर साध्या पद्धतीने तुम्ही उद्यापन करू शकता. काय उद्यापन करायचं आहे, तर माता लक्ष्मीला आवडती प्रिय ही खीर आहे, तर त्या दिवशी तुम्हाला खीर करायची आहे. संध्याकाळी तुम्हाला ज्या कोणी सवाष्णी तुम्ही बोलवणार आहात तर हळदी कुंकाला त्या सवाष्णींना तुम्हाला बोलवायचं आहे. त्या सवाष्णींना तुम्हाला लक्ष्मी महात्म्याचे जे आपलं पुस्तक आहे गुरुवारच्या कहाणीचं, ते पुस्तक द्यायचं. आता तुम्ही म्हणाल बरेचसे जण त्यातले नॉनव्हेज खातात, पाळत नाही, हे करत नाही, तर मग त्यांना सगळ्यांना पुस्तकं द्यायची का? तर ही तुमची मनातली इच्छा आहे. तुम्हाला जर का हवे असतील तर तुम्ही एका जणाला पण पुस्तक देऊ शकता, पाच जणांना देऊ शकता, सात जणांना देऊ शकता. पण जशा पद्धतीने त्या पुस्तकात माहिती दिलेली आहे की त्याचा प्रचार व्हावा म्हणून ते पुस्तक दिलं जातं. तुम्हाला वाटतंय की समोरच्या घरात हे पुस्तक नुसतं पडून राहणार आहे, समजा आता एखादी हिंदी व्यक्ती आहे जी आपल्या घरात, ती तर मराठी पुस्तक वाचणार नाही ना, मग तिला देऊ नका. तुम्ही काय करू शकता, तुम्ही पाच जणी बोलवल्या तर पाच जणांची ओटी भरू शकता. त्यांना खीर म्हणूनच तुम्हाला नैवेद्य द्यायचा आहे. खीर तुम्ही तांदळाची खीर करू शकता, शेवयाची खीर करू शकता, दुधाची, खव्याची खीर करू शकता. तुमच्या मनाला वाटेल, तुमच्या इच्छा यथाशक्तीनुसार तुम्ही तशा पद्धतीचा नैवेद्य करू शकता. बरं, खीरही नाही जमलं तुम्ही शिरा करू शकता. तुम्हाला जे आवडेल तुम्ही त्या गोष्टी घरात करू शकता. शक्यतो ती पांढरी असावी, कारण देवी महालक्ष्मीला पांढऱ्या गोष्टी अतिप्रिय आहे. जशी दुधाची खीर, त्याच्यामध्ये तुम्ही काय म्हणजे तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकता. आता गाजरच्या हलव्याचा सीझन आहे, पण आता गाजरचा हलवाचं कसं आहे की तो उपवासाला चालत नाही, तो उपवास असेल तर कोणी खाणार नाही, तर तेही तुम्ही एक साईड बाय जर का नसेल, ज्यांना उपवास नाही त्यांना देऊ द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, असं काही नाही. ते झालं. बरं, मग त्यांना द्यायचं काय खायला तर आपण हे देतो. त्याबरोबर तुम्ही ओटीमध्ये पानाचा विडा, पान म्हणजे आपण जोडपान देतो, सुपारी देतो, त्यामध्ये मग ओटी भरणार असेल तर ओटी भरू शकता. तुम्ही पाच सवाष्णीची ओटी ओटी भरू शकता. त्यामध्ये ब्लाऊज, तांदूळ, तुमचं नाणं, सुपारी, एखादं फळ म्हणजे केळी, असं पद्धतीने तुम्ही ओटी भरू शकता आणि त्यांना फराळाला तुम्ही हे देऊ शकता, पुस्तक देऊ शकता, जशी तुमची इच्छा आहे तसं. बघा, असंच झालं पाहिजे, हेच झालं पाहिजे, तेच झालं पाहिजे असं काही नाही. तुमची तुमची इच्छा, तुमचं तुमच्या मनात काय येईल, तुमची यथाशक्ती कसंही. आता एखाद्या व्यक्तीच्या मनात आलं तर ती पाच जणांना बोलवेल, पाच जणांना पाच साड्या नेसवेल. म्हणजे बघा, असंही करतात बरेचसे जण आहे. माझ्याच घरात ज्या मावशी येतात त्या नवीनच आहे, यायला लागल्या माझ्याकडे, तर त्यांनी मागच्याच गुरुवारी उद्यापन केलं. त्यांनी पाच ते सात जणींना I think बोलवलं. त्या माझ्याकडे म्हणजे ते आपल्याकडे सगळ्यांकडे काम करतात आणि त्यांनी पाच सवाष्णींना, ज पाच का सात मला आठवत नाही आता, त्यांनी पुरणपोळीचा नैवेद्याचा स्वयंपाक केला त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांना जेवायला बोलवलं, परत साड्यांनी खणाने ओटी भरली. म्हणजे बघा, ज्याची जशी श्रद्धा आहे तो त्या पद्धतीने करू शकतो. आता यामध्ये भाव महत्त्वाचा. आता त्या म्हणजे आता आपण म्हणू शकतो की आपण म्हणजे आपली काय अशी ऐपत नाही का की आपण पाच जणांना साडी देऊ शकतो, असं काही नाही आहे, देऊ शकतो आपण पण. पण कसं असतं ना, सगळ्यांची सिच्युएशन, सगळ्यांच्या काही गोष्टी, मन, भक्ती, भाव या सगळ्या गोष्टी खूप डिपेंड करतात. त्यामुळे तुमच्या मनाला काय वाटतंय, अगदी साधं केळ आणि पान, जोडी पान देऊन सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता, असं काही नाही. तुमच्या घरातल्या देवीला नैवेद्य दाखवा छानपैकी. तुम्ही नैवेद्य उपवास कधी सोडायचा, तर तुम्ही संध्याकाळी उपवास सोडायचा, कारण संध्याकाळी जरी पौष महिना लागत असेल पण दिवसभराचा उपवास तो असतोच, दुपारी सोडायचा नाही. तुम्ही संध्याकाळी जेव्हा सवाष्णी तुमच्या घरी येऊन जातील तेव्हा पाच सवाष्णी का होईना बोलवा, तीन का होईना बोलवा, कारण परत पुढच्या सोमवारी आपली संक्रांत आहेच, मग संक्रांतीचं हळदी कुंकू चालू होईल. म्हणून कमीत कमी तीन जणींना, दोन जणींना, दोनला, पाच जणींना असं बोलवा. अगदी एकीला, एक जणीला, एकीला बोलवा, पण बोलवा आणि त्यांना त्या गोष्टी तुम्ही करू शकता. तर बघा असं काही नाही. आता त्या साहित्याचं काय करायचं, जे काही तुम्ही पूजामध्ये वापरता ते सगळं तुम्ही तुमचं वापरायचं. ओटी देवीची भरली असेल तर शेवटच्या गुरुवारी तुमच्या घरी पाच गुरुवारी महालक्ष्मी आलेली होती, त्यामुळे पाचव्या दिवशी तुम्हाला देवीची खणा नारळाने ओटी भरायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या दिवशी कुंकुमार्चनची सेवा सेवा करायची आहे. कुंक मी तर दर गुरुवारी करते, त्यामुळे जे जे कोणी करतं ते अतिउत्तम, खूप छान. तर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. त्याबरोबर तुम तुम्हाला ज्या काही इच्छा आहेत ना, श्रीसुक्ताचं पठण करू शकता, लक्ष्मी अष्टक म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता, कमलात्मक मंत्राचा जप करू शकता. तुमच्या मनाला ज्या गोष्टी येतील त्या गोष्टी तुम्ही करू शकता. सेवेला सेवेला असं म्हणतो ना आपण की मो मोजमाप नाही, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला काय असं नाही की हां ह्या गुरुवारी तर हां एवढं एवढं एवढंच वाचायचं, एक दोन तीन चार पाच एवढंच वाचायचं, बस झाली सेवा, असं नाही आहे. तुमच्या मनाला किती इच्छा आहे, तुमच्या मनाला काय काय करायची इच्छा आहे त्यावर डिपेंड करतं की तुम्हाला कशी सेवा करायची आहे. अशा पद्धतीने तुमची सेवा, पूजा, उद्यापन सगळं करू शकता, काही हरकत नाही. तर आता तुम्हाला समजलं सवाष्णी बोलवायच्या का, जेव घालायच्या का, ओटी भरायची का, त्याचबरोबर सेवा कोणत्या करायच्या, अमावस्येला कोणत्या गोष्टी करायच्या, सगळ्यांची उत्तरं I hope तुम्हाला मिळाले असतील. अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही मला खाली नक्कीच विचारू शकता. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.